भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन तथा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील संभाव्य उमेदवार अनिलदादा सावंत यांच्या संकल्पनेतून पंढरपूर इथं भव्य रोजगार मेळावा संपन्न झाला. या नोकरी महोत्सवात हजारो तरुण तरुणींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. पंढरपूर मंगळवेढा परिसरात अनेक शिक्षण संस्था आहेत, मात्र ग्रामीण भागातील मुलांना नोकरीसाठी पुणे मुंबईसारख्या महानगरात घरादारापासून दूर जावं लागतं. त्यातही तिथं शहरी वातावरणात त्यांना नोकरी शोधताना बऱ्याचदा अडचण होते. तसेच विविध कंपन्यांना देखील कुशल कर्मचारी शोधण्यात मोठी अडचण होत असते. त्यामुळे त्यांना आपल्या परिसरातच नोकरी मिळाली तर अनेक गुणवंत व होतकरू विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. या उद्देशानं अनिल सावंत यांनी या नोकरी महोत्सवाचं आयोजन केले होते. त्यामध्ये I T, pharma, banking आणि इतर क्षेत्रातील पन्नास कंपन्या सहभागी झाल्या होत्या. तर नोकरीसाठी एकूण एक हजार चारशे एकोणचाळीस अर्ज आले होते. पैकी पाचशे चाळीस जणांची विविध कंपन्यांमध्ये नोकरीसाठी निवड झाली आहे. या सर्वांना अनिल सावंत यांच्या शुभ हस्ते जॉईनिंग लेटरही देण्यात आले.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये गावभेट दौरा चालू असताना एक अशी निदर्शनास आलं की आपल्या या भागात तरुण आणि तरुणी बेरो-, बेरोजगार आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून ही कल्पना सुचली आणि त्या हिशोबाने आम्ही मित्रपरिवार भैरवनाथ शुगर उद्योग समूह यांच्या मार्फत हे आयोजित केलं आणि त्याला तुम्ही बघताय भरपूर प्रतिसाद मिळतोय आणि सगळ्यांना नोकरी मिळेल अशी व्यवस्था आपण इथे केलेली आहे. आपण ऑनलाईन त्यांना एक लिंक दिली, एक आपण त्यांना एक ऑनलाईन लिंक दिली होती. त्या लिंकवरती साधारण नऊशे ते हजार मुलांचं ऑलरेडी त्यांचं, अं, काय म्हणतात त्यांना रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि ऑफलाईन आता जे मुलं इथं समक्ष आलीत ज्यांना ती सुविधा मिळाली नाही किंवा त्यांच्यापर्यंत उशिरा मिळालं ते लोक आता डायरेक्ट इथं इंटरव्ह्यू साठी अवेलेबल आहेत. सर्व मिळून मला वाटतं पंचेचाळीस ते पन्नास कंपन्या आहेत. I T असेल, फार्मा असेल, बँकिंग असेल, सगळ्याच कंपन्या पंचेचाळीस ते पन्नास कंपन्या आपण इथं बोलवल्या आहेत. आणि पाचवी शिक्षण असू द्यात किंवा ग्रॅज्युएट, इंजिनिअरिंग, फार्मा या सगळ्या पद्धतीच्या मुला मुलींना ते नोकरी मिळण्याची आपण व्यवस्था केलेली आहे. त्या पद्धतीच्या सर्व कंपन्या आज इथं आपल्या पंढरपूर शहरामध्ये उपस्थित आहेत. आज ते तर आता झाकून राहिलेलं नाहीये. मी पवार साहेबांची दोन ते तीन वेळा भेट घेतली आहे, जयंत पाटील साहेबांची भेट घेतलेली आहे, आदरणीय सुप्रियाताई सुळे यांची भेट घेतलेली आहे आणि मी इच्छुक आहे आणि मी त्या हिशोबाने मागणी केलेली आहे. आता येणाऱ्या काळात पक्ष सांगतील त्या हिशोबाने पुढच्या घटना घडत राहतील.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.